श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद् सद्भावे. जय जय रघुवीर समर्थ. काल आपण बघितलं, श्रीराम लक्ष्मणाला भरत आपला सख्खा भाऊच आहे, तर त्याच्याबद्दल असा गैरसमज कसा काय तू करून घेतलास? आता पुढे श्रीराम लक्ष्मण आणि सीतेनं भरत आल्याचे पाहताच त्यांचं मन अत्यंत उल्हसित झालं. भरत शत्रुघ्नांना धावत येऊन श्रीरामांच्या चरणांना वंदन केलं. सर्वांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. जणू श्रीराम म्हणजे गंगोदक, भरत यमुना आणि शत्रुघ्न म्हणजे सरस्वती असा त्रिवेणी पू त्रिवेणी संगम पूर्ण होऊन वाहू लागली. असे जसं लवणामध्ये जळ, अग्नीमध्ये कापूर, तसं ते एकमेकांना आलिंगन देऊन भिन्नपण विसरून एकरूप झाले. एक पिंडाची जम जन्मलेली सृष्टी मिठी पडताच कोटी कोटी दुःख विसरून सुखी आणि संतुष्ट झाली. जसं चंदन जाळलं तरी त्याचा सुवास पसरतो, हा चंदनाचा गुण आहे, तसं साधूपाशी हे एकरूप झाले होते. असे अनेक जसा अनेक दीपांचा एकच प्रकाश पडतो, साधूंच्या संगतीमध्ये राहून त्यांच्यामध्ये दोष असले तरी त्यांना दिसत नाहीत, तो साधू किंवा अवतारी पुरुष समजावा. याच रामायणामध्ये वशिष्ठांच्या पाशी रघुनाथांनी अत्यंत नम्रपणाने उपदेश घेऊन सर्व साधू संतांना राम वनवासात गेले, सर्व साधू संतांना पूज्य मानले. राम वनवासामध्ये गेले तेव्हा भरत शत्रुघ्न आजोळी गेलेले होते. वियोगानंतर झालेला संयोगाने भरताला अतिशय सुख प्राप्त झालं. शत्रुघ्नाचेही सर्वांग निभालं. एका दीपामध्ये अनेक दीप लावले तरी त्यांचा एकच प्रकाश पडतो, तसं राम भेटीने भरत शत्रुघ्न अभिन्न स्थितीमध्ये भिन्न झाले, ते श्रीराम भेटीने सुख झाले, याचं वर्णन करताच येणार नाही. नाथ म्हणतात, भरत आणि श्रीराम भेटीचा संवाद अनुवाद करताना परमानंद ओसंडून वाहत आहे. कथेच्या अनुवादाचे सेवन करायला अतिशय सुख होत आहे. या ठिकाणी अयोध्याकांडातला श्रीराम भरत शत्रुघ्न संयोग नावाचा पंधरावा अध्याय संपूर्ण होतो. सोळावा अध्याय. श्रीरामाने भरत भरत आणि शत्रुघ्नाला अत्यंत प्रीतीने हृदयाशी धरलं तेव्हा द्वंद्व दुःख सर्व निमालं, सुखाला भरता आलं, स्वानंदाचे सागर भरून आले, परमानंदामध्ये गाढ तृप्ती आली. श्रीराम भरता भरताला विचारू लागले, तुला राज्याभिषेक का झाला नाही? अयोध्येमध्ये सर्व क्षेमकुशल आहे का?
मी वि मी निघालो तेव्हा राजाला खूप दुःख झालं होतं. जळावेगळ्या मासोळीप्रमाणे त्याची तळमळ झाली होती. तूही तिथं नव्हतास, त्यामुळं मला त्यांची पूर्ण भेट घेता आली नाही. आणि राजाला एवढ्या दुःखामध्ये सोडून तुम्ही दोघेही इथं एवढ्या दूर आलात, ही गोष्ट काही चांगली झाली चांगली केली नाहीत. आपल्या सर्व माता कशा आहेत, सर्व इत्थंभूत हकीकत मला सांग. रघुनंदनानं विचारल्यावर भरताला दुःख आवरेना. काहीच न बोलता तो मूर्छित झाला. शत्रुघ्नानं तू वनवासात गेल्यावर सुमंतानं रिकामा रथ परत आणलेला पाहून त्याची त्याची प्राणांत अवस्था झाली. मुखानं सतत राम राम म्हणत तुझं स्मरण करीतच त्यांनी देहत्याग केला. शत्रुघ्नानं सर्व हकीकत सांगितल्यावर चारही भाव भावांना अतीव दुःखाने मूर्छापन्न झाले. श्रीरामांचे अश्रू पाहून स्वर्गामध्ये दशरथाला समाधान झालं. श्रीरामाच्या करुणेनं पितरांचाही उद्धार होतो. भरत म्हणाला, मी मातुळाहून आल्यावर सर्व दशरथाच्या क्रिया पूर्ण केल्या. आता मी आता तूही स्नान करून पिंडदान आणि तिळार्पण करावे आणि सपिंडी करून कर्म पूर्ण करावे. तू राजाचा खूप आवडता होसा आवडता होतास. तुझ्या हातानं पिंडदान झाल्यावर राजा सुखरूप सुखरूप पावेल. श्रीरामांचं रुदन केल्यामुळं सर्वच पितर शाश्वत आणि सुखसंपन्न कसे झाले हे गुह्य कोणाला कळेना. कर्मवादी जे ज्ञानी आहेत त्यांचं समाधानासाठी जे श्रीरामा तू स्नान करून सर्व कर्मविधान पूर्ण कर. श्री रघुपती अगाध ज्ञानी आहे. वेदामध्ये जी कर्मक्रिया सांगितली आहे त्याचा ब्रह्मानुभव घेण्यासाठी ब्रह्मस्थितीची प्रतिष्ठापना करून कर्म हेच परब्रह्म मानून मंदाकिनी नदीकाठी सीतेसहित स्नानासाठी आला. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सर्व माता आणि वशिष्ठादी दशरथाच्या दुःख स्नानार्थ एकत्र आले आणि सर्वांनाच एकमेकांना पाहून दुःखानं रुदन आले. कौसल्येनं श्रीरामांनी गमन केलं. तिनं श्री कौसल्येला श्रीरामांनी नमन केलं. तिनं आलिंगन दिलं. नयनातून अश्रुधारा वाहू लागल्या. सुमित्रेलाही श्रीरामांनी वंदन केलं. लक्ष्मणानंही वंदन केल्यावर त्याला अत्यंत प्रेमानं आलिंगन देऊन तू श्रीरामाचं रक्षण करतो आहेस आणि आपल्या निजपत्नीला घरी ठेवून तू रघुनाथाचं रक्षण करतो आहेस. श्रीरामाला स्वादिष्ट फळं, जळ, काष्ठ पुरवतो आहेस. तुझं किती कौतुक करावं. मी तुझी दासी बनायला योग्य आहे. मला तुला नमस्कार करावासा वाटतो. तेव्हा लक्ष्मण म्हणाला, तूच मला सर्व गोष्टी शिकवल्यास, म्हणूनच माझा रघुनाथा रघ रघुनाथाकडून उद्धार होतो आहे. राम, लक्ष्मण, सीतेनं सर्व माता आणि गुरूंना वंदन केलं. सर्वांना श्रीराम भेटल्याचं समाधान झालं. वशिष्ठांच्या आज्ञेप्रमाणे दशरथ पित्याला पिंड देण्यासाठी सर्वांच्या समवेत श्रीराम निघाले. पिंडदान करण्याची सर्व तयारी भरतानं करून आणली होती. श्रीराम वनवासामध्ये राहून फळं मुळं खात होते. ज्या काळी जे आपण अन्न सेवन करतो त्यानेच देवतांची पूजा करावी आणि पिंडदान करावं असं वेदोक्त स्मृतिवचन आहे. सौमित्रानं इंगुदाची फळे आणून सीतेनं त्याचं पिंड तयार करून श्रीरामांनी पिंडदान केलं. अरण्यामध्ये कृष्ण म्हणजे काळ्या तिळाचे तर्पण करताना अ अब्रह्मादिक भुवन भुवनातील देव, ऋषी, पितृ, मानव यांची सर्वांची नावं उच्चारताच नवल घडलं. पिंड देताना गया गदाधराने हात पुढं केला आणि आब्रह्म भुवनीचे सर्व लोक आणि समस्त कुळ नित्यतृप्त आणि पावन झाले आहे असं म्हणून गदाधर अदृश्य झाले. श्रीराम स्वतः आत्माराम आहे. त्याचं कर्म हे परब्रह्म आणि तो ज्याच्यावरती कृपा करेल तो नित्यमुक्त होईल. श्रीराम नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ सहज होऊन चारी पुरुषार्थ सहज होऊन चारी मुक्ती त्याच्या दारी होत जा त्याच्या दासी होतात. या ठिकाणी भावार्थ रामायणातील अयोध्याकांडातील श्रीराम दशरथ पिंडीकरण नावाचा सोळावा अध्याय संपूर्ण होतो. सतरावा अध्याय. श्रीरामांनी पितरांचा उद्धार केला. त्यांनी गगनामध्ये जय जयकार केला. सुरवरांनी सुमनांचा वर्षाव केला. मार्ग मार्गी चालताना सौमित्रानं रचलेल्या मनोहर पर्णशाळा आणि आश्रमशाळा, चित्रशाळा, श्रीरामांसाठी केलेली पर्णकुटी, वृंदावनं, मनोहर सुमनशाळा पाहून सर्वांच्या नेत्रांना सुख झालं. लक्ष्मणा, तू धन्य आहेस. तुझ्यामुळेच आज राम सीता वनामध्ये सुरक्षित आहेत. सुमधुर फळे, ताजं जीवन आणि काष्ठ आणून नित्य चरणसेवा आणि अहर्निशी जागरण करून संरक्षण करतो आहेस. श्रीरामच्या श्रीरामांच्या चरणी तू आपला प्राणच दिला आहेस. असं म्हणून वशिष्ठांच्या चित्ताला अतिशय सुख आणि समाधान होऊन अत्यंत प्रीतीनं आलंग आलिंगन दिलं आणि तुझी कृपा अतिसमर्थ आहे, कृपेने तू श्रीराम जोडला आहेस असं म्हणून स्वानंदानं डोलत आश्रमामध्ये बसले. जय जयकार ऐकून प्रधान सेना अश्व अश्व रथ घोडे घेऊन श्रीराम आणि वशिष्ठांना भेटायला वंदन करायला सत्वर निघाले. श्रीरामाला डोळ्या डोळ्यांनी पाहिल्यावर सर्व सृष्टी आनंदानं न्हावून निघाली. श्रीरामांनी उठून गोरक्षक प्रधादानींना आलिंगन दिलं. श्रीराम सर्वांचा हृदयस्थ आणि सर्वांच्यामध्ये नित्यव्याप्त असून त्यांच्या आश्रमामध्ये विश्रांती घेऊ लागले. भरताने उठून श्रीरामाला विनंती केली, आता अयोध्येमध्ये येऊन राज्यकारभार चाल सांभाळावा आणि आमचा प्रतिपाळ करावा. याच कारणासाठी मी त्वरेनं इथं आलो आहे आणि तू आमचं सत्य मनोगत जाण. असं भरताचं बोलणं ऐकून किंचित हसून श्रीराम म्हणाले, दशरथ जाताना त्यांनी जे काही कार्य आपल्याला नेमून दिले आहे त्यामध्ये तुला राज्याभिषेक आणि मला वनवास हे पितृवचन आपण दोघेही पाळू. वेदवचन, पितृवचन आणि गुरुवचन जो पाळीत नाही त्याचं अधपतन होतं. यासाठी पितृआज्ञा आपण दोघेही वंद्य मानून हवे असेल तर मी तुला अभिषेक आत्ता करतो. श्रीरामांचं वचन ऐकून भरताला आपला प्राण जातो की काय असं वाटू लागलं. राज्य म्हणजे एक मोठं विघ्नच आहे असं वाटू लागलं. हे रघुनाथा, मी इकडे वनामध्ये येताना जो तो रघुनाथाला मारण्यासाठीच जातो आहे असं म्हणत होते आणि आता तूही आता राज्याभिषेक कर म्हणतो आहेस. राज्यलोभाचे महाविष कैकईनं मला दिलं आहे. श्रीरामसेवा सोडून राज्यलोभामध्ये सुख मानतात ते खरोखरच या जन्मामध्ये अभागी म्हणून जन्मलेले आहेत. भरत रघुनाथाला म्हणाला, आपली परंपरा आहे, वरिष्ठांनी राज्य करावं आणि मला राज्याभिषेक केला तर प्राणांत ओढवेल. मला दशरथ भेटल्यानंतर अभिषेक माझ्यावरती होत असताना मला मृत्यू आला असं सांगेन आणि तू पितृ आज्ञा म्हणतोस, पण ते सांगताना मीही तिथं नव्हतो, त्यामुळं मी ना पाहिले ना ऐकले, त्यामुळे ते सर्व मिथ्या आहे. आणि त्या या मायेमुळं एकपिंडी बंधूमध्ये वैर निर्माण केले. मुलं पित्याविना उघडी पडली. मायेचे लक्षण अतिशय अवघड आहे. मातेनं स्वतःहून वैध वैधव्य आणले आणि सर्वांना दुःखी केले. राजाचा राज्याचा मोह मला घातला आणि मला हे सर्व नको आहे असं म्हणून भरतानं श्रीरामाला अश्रुपूर्ण नयनाने लोटांगण घातले. भरतानं श्रीरामाला अश्रुपूर्ण नयनाने भरतानी लोटांगण घातलं तेव्हा श्रीराम म्हणाले, वनवासाचे दृढव्रत मी सर्वांच्या देखत दशरथाला दिलं आहे, ते व्यर्थ करू नको, हे निश्चितपणानं जाण. भरत म्हणाला, मी निर्वाणीचे सांगतो, तू अयोध्येला येऊन राज्याभिषेक केला नाहीस तर मी प्रायोपवेशन करून प्राणत्याग करन असं म्हणून सुमंत प्रधानाला मंदाकिनी काठी कुशस्तरण करायला सांगितलं.
श्रीरामांच्या देखत प्राणत्याग केला म्हणजे परिपूर्ण परब्रह्म पावन झाल्यासारखं आहे. मी तिथं रामाला परत आणेन आणि म्हणून प्रतिज्ञा करून आलो होतो. राम माझी लाज राखत नाही तेव्हा मी प्राणत्याग करेन. मी राजाचा मी रामाचा लाडका असून लाडका असून सुद्धा राम माझे कोड पुरवीत नाही असं म्हणून डोळे मिटून कुशा तरणावरती प्राणत्याग करण्यासाठी म्हणून बसला. हे पाहून रघुनाथ भरताशी बोलू लागला, हे तुझं कृत्य अत्यंत अनुचित असून हा राजधर्म नाही. अंध, पंगू, कुष्ठरोगी, दुर्धर रोगी असा देहत्याग करतात. हे तुझं कर्म ज्ञानांच्या विचाराचं नाही. भरत म्हणाला, आपली कृपा होत नाही आणि कसला ज्ञानविचार सांगता? माझे माथी कोटी अधर्म आहेत. भरताचे निर्वाणीचे शब्द ऐकून श्रीरामांना ही शपथ श्रीरामांनी ही शपथ वाहिली. पूर्णचंद्राची शोभा गेली. मेरू प मेरू पृथ्वीवरती विरून गेला. सुवर्णाला काळी काळी प्रभा प्राप्त झाली. सूर्य पश्चिमेला उगवला. सप्तसागर एक झाले. रुद्रांनी पलय प्रलय केला तरी मी माझ्या व्रताचा, पितृआज्ञेचा त्याग करणार नाही. श्रीरामांनी आण घेतली. भरताचं निर्वाण मांडलं. सगळीकडं हाहाकार सुरू झाला. दोघांच्या प्रतिज्ञेनं मोठा अनर्थ ओढवला. सूर्यवंशाची कीर्ती मोठी अपकीर्ती होईल. राजा रामराम करीत गेला आणि राम आणि भरत हे प्रतिज्ञेसाठी प्राण त्यागतील. पाठोपाठ लक्ष्मण आणि सीताही जातील. मग अयोध्येला कोण परत जाईल? सर्वच जण गेले तर कैकेयीचं रा कैकेयीचंच राज्य होईल. वशिष्ठ मौन झाले. सर्वांना अतिशय दुःख झालं. कोणी कोणाला समजवायचं? दोघेही आपल्या प्रतिज्ञेशी प्रतिज्ञेशी हटून बसलेले आहेत. तेव्हा वाल्मिकी तेथे समजावायला आले. अत्यंत उल्हासाने श्रीराम आणि भरताजवळ येऊन म्हणाले की धन्य आहेत तुमचे माता आणि पिता, धन्य तुमच्या कथा ज्या सर्वजनांना तारक आहेत. तुम्ही पुण्यराशी पुण्यपुरुष आहात. तुमच्यामुळं धैर्याला धैर्यता, वीर्याला वीर्यता आणि शौर्याला शौर्यता, सत्याला सत्यता प्राप्त झाली आहे. धन्य धन्य सूर्यवंश, वंशानुवंश कीर्ती जोडली. तुम्हा दोघांनाही अजिबात राजलोभ नाही, म्हणून मी तुम्हाला भेटण्यासाठी आलो आहे. वाल्मिकींचा आश्रम जवळ असून सुद्धा श्रीराम भेट झाली नव्हती, पण आत्ता दोघेही संकटात आहेत हे जाणून मी धावत आलो आहे. पुढचं भविष्य जाणून हे रघुनाथा तू ऐक, हे धर्मज्ञ भरता तू आचरण कर. श्रीरामचरित्र अतिशय गहन आहे. तुमच्या हिताकरता मी बोलत आहे. तुम्ही दोघेही महाहट्टी आणि प्राणसंकट घेऊन बसला आहात. श्रीरामचरित्राचं गुह्य ज्ञान जाणून ते सांगण्यासाठी अनेक देवऋषी, राजऋषी, तपोऋषी कथन करण्यासाठी आले आहेत. मला पुढे होणाऱ्या गोष्टीचं ज्ञान आहे, यावरती विश्वास ठेव. श्रीरामाच्या हातून रावणवध व्हावा अशी देवांची इच्छा आणि मनोगत आहे आणि त्याला सर्व ऋषींची संमती आहे. श्रीरामराज्यामध्ये विघ्न येण्याचं हेच मुख्य कारण आहे. रावणाच्या वधाचं काय कारण तेही तुला सांगेन. तू अयोध्येला परत गेल्यावर अतिशय पावन अशा गंगातीरी दंडकारण्यामध्ये नाशिकजवळ त्यांचं निवासस्थान असेल. पंट पंचवटीच्या काठी पर्णकुटीमध्ये ते राहील. तेरा वर्ष सहा महिने राम, लक्ष्मण, सीता सुखाने वनवासामध्ये राहतील आणि शेवटच्या सहा महिन्यामध्ये राक्षसांशी युद्ध सुरू होईल. पुत्राचा बदला घेण्यासाठी शूर्पणखा वेश बदलून लक्ष्मणाची वधू हे वधू होण्यासाठी येईल आणि तिला लक्ष्मण निर्नासिक करून तिचा कैवार घेणारे त्रिशिरादी राक्षसांचा श्रीराम वध करेल. राम मृगा मृगामागे जाईल तेव्हा रावण पंचवटीमध्ये येऊन सीतेला चोरून पळवून नेईल. सीताशुद्धीसाठी राम येईल तेव्हा पंपा सरोवराकाठी हनुमंताची भेट होईल आणि तो निजसखा होऊन सुग्रीवादी वानर सैन्यासह सैन्यासह लंकागमन करेल. समुद्रावरती सेतू बांधून लंकेमध्ये सर्व सैन्य नेऊन सर्व राक्षसांचा वध करेल. सौमित्रही अनेक वीर मारेल. श्रीराम निजविजयी होऊन देवांना बंधमुक्त करेल आणि नवग्रहांची बेडी तोडेल आणि रामराज्याची गुढी उभारून तातडीने अयोध्येला परत जाईल. श्रीराम वनवासाला असता त्रैलोक्यामध्ये कीर्ती होईल आणि म्हणून श्रीरामाला वनातच ठेवून तू शीघ्र अयोध्येला परत जा. वाल्मिकीचं वचन ऐकून भरताला हर्षाचं स्फुरण आलं आणि कुशावस्तरण सोडून वाल्मिकींना साष्टांग नमस्कार करून अयोध्येला परत जायला तयार झाला. वाल्मिकींचं वचन ऐकून सर्वांच्याच मनाला खूप आनंद झाला. श्रीरामांनी परमानंदाने वाल्मिकींना साष्टांग नमस्कार केला. सर्वांना आशीर्वाद देऊन वाल्मिकी आपल्या आश्रमामध्ये गेले. लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न समाधान पावले. या ठिकाणी भावार्थ रामायणातील अयोध्याकांडातील भरत समाधान नावाचा सतरावा अध्याय पूर्ण होतो. अध्याय अठरावा. भरतानं धावत जाऊन अश्रुपूर्ण नयनाने श्रीरामांचे चरण धरले. कंठ सद्गदित झाला. हात जोडून अत्यंत विनयाने म्हणाला, कुशास्तरणावरती बसून मी तुझ्यासाठी प्राण देत होतो. ह्या माझ्या अत्यंत दारुण अपराधाला तू संपूर्ण क्षमा कर. ज्याप्रमाणे पृथ्वीवरती गवत पेटवून आग लावतात तो अपराध न मानता ती पोळी त्याला आग लावल्या आग लावणाऱ्याला दिव्यान्न देते. तसं श्रीरामा, तू आमची जननी आहेस. तुझ्या चरणांना वंदन करून प्रार्थना करतो. माझा अपराध हा अपराध न मानता क्षमा कर आणि मी आता अयोध्यागमन करतो असे म्हणून रुदन करू लागला. भरताचं प्रेम पाहून श्रीरामाला त्याचा अत्यंत कळवळा आला. धावत जाऊन त्याला उचललं आणि समाधान करू लागले. आपण एकाच पिंडाचे चौघे बंधू आहोत. कोणी कोणाचा अपराध मानायचा? दाताखाली जीभ चावली गेली तर दात जीभ तोडतात का? का जीभ दात पाडते? तशीच आपल्यामध्ये एकात्मता आहे. अद्भुत अद्भुत अगाध आनंदानं भरताला पूर्ण आश्वासन आणि आलिंगन दिलं आणि तू आता अयोध्येमध्ये गमन कर म्हणून आज्ञा दिली. रामाज्ञेनं भरत जायला निघाला, परंतु मनस्थितीमुळे शरीर वळेना, मन रामामध्ये गुंतलं. नयन रामरूप पाहू लागले, पाय श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी ओढू लागले, वाचा रामनामामध्ये गुंतली, कान रामकीर्तन श्रवण करू लागले. जीव श्रीरामापाशी विनटला आणि इंद्रिय श्रीरामाला पारखी झाली. भरताची गती खुंटली. भरताची ही अगाध स्थिती पाहून श्रीराम मनामध्ये सुखावला आणि मी तुला एक गुह्य गोष्ट सांगतो. मला वनाला धाडले आणि सीतेला पायी वनवासात यावे लागले. हे शल्य तुझ्या मनामध्ये अहर्निश सलते आहे. ज्या हृदयामध्ये माझे पूर्ण प्रेम आहे तिथं रागद्वेष ठेवू नकोस, कैकेयी खोटी मानू नकोस. श्रीराम प्रेमाच्या विरहाने अत्यंत व्याकुळ झालेला भरत रामाला त्यागून भरताला जाण्याचे अंगामध्ये त्राणच उरले नव्हते. ते पाहून कृपामूर्ती वशिष्ठला उठून रामाला म्हणाले, भरत अयोध्येला लवकर जाईल अशी युक्ती मी तुला सांगतो. तुझ्या पादुका तू भरताला दे, त्यामुळे त्याला आनंद होईल, उल्हासाने तो अयोध्येला जाईल. श्रीराम दिनांचे दिनोद्धारण करण्यासाठी, पायातळी आलेले वृक्ष पाषाणांना तारण्यासाठी श्रीराम अनवाणी वनामध्ये फिरत असे. सुवर्णासारखे भूषण म्हणून लक्ष्मण त्या पादुका वाग वागवीत असे. त्या गुरुवचनाला वंदन करून भरताला अर्पण केल्या. श्रीराम पादुका हाती आल्यावर अत्यंत उल्हासाने माथी ठेवून म्हणाला की पादुका हाती आल्यावर सर्व द्वेष विषमता निघून गेली. तेव्हा मी माझ्या मातेला कसा दोष देईन? वनामध्ये रागा रामाचं राहणं दूषण नसून भूषण आहे हे वाल्मिकींच्याकडनं कळल्यावरती मातेचा द्वेष कोण करेल? भरत आणि शत्रुघ्नांनी वशिष्ठांच्या चरणाला वंदन करून श्रीरामाला नमन करून म्हणाला की या पादुका माझे ठेवल्या आहेत, त्या आता तू परत भेटल्याशिवाय उतरवणार नाही. आता पादुका हेच माझे जीवन आहे.
पूजन आणि देवतार्चन आहे, परमात्मा आहे. श्रीरामांच्या अनुज्ञेनं मी अयोध्येला परत जात आहे, पण श्रीरामाशिवाय मी अयोध्या भुवनामध्ये राहणार नाही. मी आपणा सर्वांना विनंती करतो की मी नंदीग्रामी राहून अयोध्येचा राज्यकारभार चालवेन. सिंहासनावरती रघुनाथ नाही हे मला पाहणार नाही आहे. म्हणून नंदीग्रामी राहून अयोध्येची स्थिती जाणून शत्रुघ्नाच्या हातून माझ्या अनुमतीने तो राज्य करेल. अशा रीतीनं अयोध्येचं राज्य रक्षण श्रीराम पादुकाच करतील. आणि आता श्रीराम वियोगाचं दुःख मला नाही. पादुका रूपाने श्रीराम अहर्निशी माझ्याजवळ असेल. त्यामुळे श्रीरामालाही सुख झाले आणि आनंदाने भरत आणि शत्रुघ्नांना आणि आलिंगन दिलं. चौदा वर्ष चौदाव्या दिवशी मी निश्चिंतपणाने अयोध्येला परत येईन याबद्दल संदेह बाळगू नकोस. आणि ते भरत शत्रुघ्नाने यथार्थ मानून दोन्ही कर जोडून साष्टांग नमस्कार केला. बंधुबंधूंचा अपूर्व प्रेम, एक गाव आणि एकात्मता चित्रकूटामध्ये सर्वांना दिसली. तिघांना प्रदक्षिणा करून रामपादुका शिरावर घेऊन दोघेही रथामध्ये बसले. श्रीरामांनी आपल्या मातांना समजावून त्यांच्या चरणी माथा देऊन माथा ठेवून त्यांनाही निरोप दिला आणि सैन्यानंही श्रीरामांना वंदन करून सर्वजण सर्वजण गजर करत उल्हासानं निघाले. वाटेत भारद्वाजांच्या आश्रमापाशी थांबून त्यांना सर्व वृत्तांत कथन केला. त्यांचे आशीर्वाद घेऊन गुहकाच्या नगरामध्ये त्याला भेटून पुढे निघाला. अयोध्या पाहून त्याला आनंद झाला आणि तिथं माथा ठेवून नंदीग्रामाकडे निघाला. जय जय रघुवीर समर्थ.